श्रीराम समर्थ. नमस्कार गुरुजी, गुरु आणि बंधू आणि भगिनींनो, मी ज्योतिष वास्तू संशोधन केंद्र पुणे या अंतर्गत वास्तुशास्त्र वर्गामध्ये मी नरेश सांडू बनकर, राहणार छत्रपती संभाजीनगर, वास्तुवर्ग बॅच क्रमांक पंधराचा विद्यार्थी आहे. मी स्वतः एक सिव्हिल इंजिनियर असल्याकारणाने मला वास्तुशास्त्राबद्दल अधिक माहिती व सखोल ज्ञान हवे होते. तर मी एकदा फेसबुक हाताळत असताना सहज मला एक दिवस एक दिवस आदरणीय वेदमूर्ती वास्तुतज्ञ श्री रमेश उमेश कुलकर्णी गुरुजी यांचे ज्योतिष वास्तू संशोधन केंद्र पुणे यांची ॲड मी बघितली, जे की मला मनाला खूप समाधान वाटले आणि ठरवले की गुरुजींकडेच वास्तुशास्त्राचा क्लास मला कर जॉईन करायचा आहे. कारण की माझा असा समज होता की वास्तुशास्त्र हे फक्त घरांचे व वास्तूंचे व चार भिंतीच्या आतमधले शास्त्र असते की काय, पण असे नसून ते संपूर्ण पृथ्वीचे व जगाचे व निसर्गाशी संबंधित आहे. हे ज्ञान मला गुरुजींचा क्लास जॉईन केल्यानंतर समजले. गुरुजींचा पहिलाच वर्गापासून ते शेवटच्या वर्गापर्यंत जे शिकवण्याची पद्धत आहे ती शास्त्रशुद्ध व अप्रतिम व अतुल्य आहे. गुरुजी शिकवत असताना आपल्याला अफाट असे ज्ञान देतात की ते शब्दातही व्यक्त करण्याच्या पलीकडे आहे. हे ज्ञान घेण्यासाठी आपली इच्छाशक्ती प्रबळ पाहिजे, मग त्यासाठी कुठलीही वयोमर्यादा नाही. लहानापासून तर वयोवृद्ध पर्यंत कुठलाही व्यक्ती हा वर्ग जॉईन करू शकतो, मनात इच्छा असेल तर. मित्रांनो, या क्लासमध्ये फक्त वास्तुशास्त्रच नव्हे तर संसार सुखाचा कसा करावा, ज्योतिष वास्तुशास्त्र, पंचतत्वांच्या आपल्या जीवनावर होणारा परिणाम चांगला आणि वाईट व इतर सामाजिक ज्ञान इत्यादी आपल्याला गुरुजी इतक्या छान आणि सिंपल पद्धतीत शिकवतात की का सांगाय अजून. जसे की गुरुजी बोलतात आणि सांगतात की ज्योतिष वास्तुशास्त्र भाग्य देखने का शास्त्र है, तो वास्तुशास्त्र भाग्य बदलने का शास्त्र है. तर मी सर्वांना आवाहन करू इच्छितो की आपणही हा वर्ग जॉईन करावे आणि आपले सर्वांचे जीवन आनंदी, सुख आणि शांती आणि समृद्धीने जगावे. धन्यवाद गुरुजी. श्रीराम समर्थ.